पेडमधील तलावामध्ये पाण्यात गेलेली जनावरे बाहेर काढण्यासाठी गेलेल्या वयस्कर व्यक्तीचा तलावात बुडून मृत्यू झाला. किसन यल्लप्पा चव्हाण वय 75 असं मृत व्यक्तीचे नाव आहे. स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीनं मृतदेह रेस्क्यू केला असून या घटनेची नोंद तासगाव पोलीस ठाण्यात झाली आहे. पेडमध्ये तलाव आहे. या तलावामध्ये 5 ऑक्टोबर रोजी दुपारी 4 वाजता जनावरे पाण्यात गेली असता त्यांना बाहेर काढण्यासाठी किसन चव्हाण हे गेले होते. मात्र त्यांचा तलावात पाय घसरून दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेची माहिती स्थानिक नागरिकांनी तासगाव पोलिसांना दिली असता पोलिसांनी मदतीसाठी स्पेशल रेस्क्यू फोर्सला रात्री उशिरा कळवले. मात्र रात्र फार झाल्याने 6 ऑक्टोबर रोजी सकाळी 5 वाजता स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडार, आमिर नदाफ, महेश गव्हाणे, सदाशिव भोसले, सदाशिव पेडेकर, सौरभ पुकळे आणि राजू मोरे हे घटनास्थळी दाखल झाले. तलावामध्ये शोध घेऊन सकाळी 6 वाजता मृतदेह रेस्क्यू केला असून तासगाव येथील शासकीय रुग्णालयात मृतदेह पाठवण्यात आला आहे. या घटनेची नोंद तासगाव पोलीस ठाण्यात झाली असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.
आज दिनांक 6 रोजी पेड गावात तलावामध्ये पर्यटक स्थळ येथे एक वयस्कर व्यक्ती पाण्यात बुडल्याची माहिती स्पेशल रेस्क्यू फोर्सला तासगाव पोलीस स्टेशनमधून मिळाली होती. परंतु घरच्यांचा संशय असा होता की कपडे वगैरे तरंगत होते साईडला. जनावरे हिंडवण्यासाठी गेले असता व पाण्यात गेले असता त्यांना बाहेर काढण्यासाठी हकलत असताना त्यांचा पाय घसरून मयत झाले होते. परंतु आज सकाळी 6 वाजताच्या सुमारास मृतदेह मिळून आला आहे. ही माहिती काल संध्याकाळी उशिरापर्यंत स्पेशल रेस्क्यू फोर्सला मिळाली होती, परंतु अंधारा झाला असल्यामुळे उशिरापर्यंत काम चालू केले नव्हते. परंतु आज सकाळी लवकर रेस्क्यू चालू करून मृतदेह शोधण्यात यश आले.